नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
नीट प्रकरणातील इरण्णाच्या लातुरातील घराची सीबीआयकडून इन कॅमेरा झाडाझडती. नीटमध्ये पेपरफुटी प्रकरणात लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेल्या 4 जणांपैकी जलील पठाण व संजय जाधव हे 2 शिक्षक सध्या सीबीआयच्या कोठडीत असून सीबीआयचे अधिकारी त्यांची नॉनस्टॉप कसून चौकशी करत आहेत. तर गंगाधर व इरण्णा कोनगुलवार हे आरोपी अद्याप फरार आहेत. काल 4 जुलै रोजी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान सीबीआयच्या अधिकाऱ्यांनी या नीट प्रकरणातील फरार आरोपी इरण्णा कोनगुलवार यांच्या लातूर येथील खाडगाव रोडजवळील गंगाधाम येथील घराची इन कॅमेरा झाडाझडती घेण्यात आली आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून फरार झालेल्या इरण्णाच्या घरातून काही सुगावा लागतो का याचा अंदाज घेण्यासाठी सीबीआयने त्याच्या घराची झाडाझडती घेतली, पण सीबीआयच्या पथकाच्या हाती नेमके काय लागले याची माहिती मिळू शकलेली नाही. सीबीआय तपास यंत्रणांची पथके आरोपी इरण्णाच्या मागावर असून अद्यापही हाती लागलेले नाही. आरोपी मुख्याध्यापक जलील खां पठाण, शिक्षक संजय जाधव सध्या सीबीआय कोठडीमध्ये आहेत. पोलीस ATSच्या अहवालाची पडताळणी, गुन्ह्याचा तपास ATS त्यानंतर स्थानिक पोलिसांनी केला. प्राथमिक चौकशीनंतर ATSने तक्रार दिली होती. चौकशीत जप्त मोबाईल, काही कागदपत्रांच्या आधारे पोलिसांनी तातडीने दोघांना अटक केली. 8 दिवसामध्ये स्थानिक यंत्रणांनी या गुन्ह्याचा तपास केला असून यामध्ये समोर आलेले तथ्य आणि प्रत्येक बारकावे सीबीआय पडताळून पाहत आहे.